मावळ लोकसभा मतदारसंघाचे प्रथम संसदरत्न खासदार स्वर्गीय माननीय गजानन भाऊ बाबर यांच्या संघर्ष यात्री या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय संजयजी राऊत साहेब, खासदार माननीय श्रीनिवासजी पाटील साहेब, माजी आमदार महादेवजी बाबर, माजी आमदार विलासजी लांडे, संजोगजी वाघेरे पाटील, माजी आमदार गौतमजी चाबुकस्वार, प्रकाश शेठ बाबर, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर, कारण वेळेची मर्यादा ही पुरेपूर लक्षात ठेवायला हवी. पण आमचे योगेश भाऊ असतील, आमचे अमित बाबर असतील, सूरज बाबर असतील, यांनी एक अत्यंत हृदय, अत्यंत देखणा असा हा सोहळा आयोजित केला. आणि हा सोहळा आयोजित करताना खरं तर जरी पुस्तकाचं नाव संघर्ष यात्री असलं तरी सुद्धा व्यासपीठावरच्या प्रत्येकाला तुम्ही आठवणींचा एक यात्री केलंय आणि प्रत्येकाच्या आदरणीय भाऊंच्या विषयी ज्या ज्या आठवणी आहेत त्या त्या जाग्या होतात. खरं तर माझा त्यांचा संपर्क हा खरा आला तो 2009 मध्ये, म्हणजे याच रंगमंचावर, याच व्यासपीठावर दिशा सोशल फाउंडेशनचा कार्यक्रम सुरू होता आणि दिशा सोशल फाउंडेशनच्या कार्यक्रमात इथे मुलाखत घेतली जात होती आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जो पहिला फोन केला होता तो आदरणीय भाऊंना केला होता. आणि एखाद्या लोकप्रतिनिधीचा साधेपणा काय असतो, माणूस माणसातला किती असू शकतो, मी बघत होतो. मी या बाजूला खुर्चीत बसलो होतो आणि पूर्ण खचाखच पूर्ण प्रेक्षागृह भरलेलं असल्यामुळे आदरणीय भाऊ खुर्ची टाकून तिथे विंगेत बसले होते आणि त्या विंगेत बसून त्यांनी उद्धव साहेबांना कार्यक्रमाची माहिती दिली होती. त्यामुळे एका अर्थानं खरं तर राजकारणाची जी यात्रा सुरू झाली त्याचा पहिला सिग्नल देण्याचं काम हे मला वाटतं स्वर्गीय भाऊंनी केलं होतं, हे प्रामाणिकपणे कबूल केलं पाहिजे. आणि त्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या एका युवकाला शिरूर लोकसभेतून संधी दिल्यानंतर, शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप मतदारांनी आशीर्वाद दिल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा खरं तर आपल्या जिल्ह्याला संसदरत्न या पुरस्काराची जी ओळख प्रामुख्यानं करून दिली ती स्वर्गीय गजानन भाऊंनी करून दिली. आणि हा पुरस्कार स्वीकारताना म्हणजे प्रत्येक वेळी 3 वेळा हा पुरस्कार स्वीकारताना प्रत्येक वेळी ही स्वर्गीय भाऊंची ही आठवण झाल्याशिवाय राहिली नाही. आणि आज खरं तर हा विलक्षण योगायोग आहे, कारण शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जो नेहमीचा एक गौरवोद्गार असायचा स्वर्गीय भाऊंविषयी की किराणा दुकानात काम करणारा पोरगा खासदार झाला, हा जो गौरवोद्गार होता, त्यांच्या संघर्ष यात्री या पुस्तकाचं प्रकाशन होण्याची ही जी वेळ आहे, मला वाटतं योगेश भाऊ ही वेळ फार महत्वाची आहे. आणि ही वेळ मगाशी विलास शेटनी उल्लेख केला मिर्झा राजा जयसिंगांचा, पुरंदरच्या तहाचा सुद्धा उल्लेख केला, पण इतिहास आपल्याला हेच सांगतो की राजा मानसिंग असेल, मिर्झा राजा जयसिंग असेल, किती मोठे राजे होते तरी सुद्धा इतिहास त्यांचा सांगितला जात नाही, कारण ते दिल्लीच्या दरबारात मांडलिक म्हणून उभे राहत होते. इतिहास सांगितला जातो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा सांगितला जातो, ज्यांनी दिल्लीच्या दरबारात उभं राहून महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दाखवून दिलं. आणि हे संघर्ष यात्री यासाठी महत्वाचं राहतं की हा संघर्ष काय असतो, आज महाराष्ट्राला याची ओळख होत असताना मगाशी योगेश भाऊ त्यांच्या प्रास्ताविकात म्हणाले की तत्व, मूल्य, निष्ठा, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या आमच्या सारख्यांना हे शब्द फक्त पुस्तकात राहिलेत की काय असा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा तत्व, मूल्य, निष्ठा ह्या गोष्टी कुणीतरी आचरणात सुद्धा आणल्या होत्या, हे संघर्ष यात्री वाचून नक्की याची खात्री पटेल. कारण जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा एक गोष्ट कळते, ज्या इतिहासाचा विलास शेटने उल्लेख केला त्या इतिहासाकडे जर डोकावलं आणि आजच्या परिस्थितीकडे पाहिलं विलास शेठ, तर केवळ मिळणारा निधी म्हणजे विकास नसतो, केवळ उभ्या राहणाऱ्या इमारती म्हणजे विकास नसतो. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण दाखला दिलात त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ना ताजमहाल उभा केला, ना कुतुब मिनार उभी केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वाभिमानी महाराष्ट्र उभा केला. आणि या महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला आज जेव्हा ललकारलं जातं तेव्हा आपण मोठ्या विस्तृतपणे आदरणीय पवार साहेबांनी या शहरासाठी, या महाराष्ट्रासाठी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केला. आणि त्यामुळेच जेव्हा महाराष्ट्राचा स्वाभिमान ललकारला जातो तेव्हा आदरणीय पवार साहेब सह्याद्री सारखे दिल्लीच्या समोर उभे ठाकतात. त्यामुळे दिलेलं योगदान, त्यामुळे दिलेल्या योगदानाचा केवळ त्या योगदानाविषयी नुसतं बोलून चालणार नाही, त्या योगदानाला प्रत्येक माणसाला जागावं लागेल, ही भावना फार महत्वाची असं मला वाटतं. आणि म्हणूनच या अत्यंत देखणं पुस्तक, गोरे साहेब मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन, हे अत्यंत देखणं पुस्तक अत्यंत अचूक वेळी तुम्ही आणलंय आणि त्याचं प्रकाशन करत असताना बाबर कुटुंबियांचं मी मनापासून अभिनंदन करेन.
कारण पुस्तकाचं नाव आहे संघर्ष यात्री. आणि आज ज्या महाराष्ट्राला जी संघर्षाची जी पार्श्वभूमी तयार झाली आहे, म्हणजे समोर आमचे अरुणराव बसले, अरुणरावांना कल्पना आहे कामगारांच्या आयुष्यात काय संघर्ष सुरू आहे. इथं साताऱ्याची अनेक मंडळी येऊन बसली, त्यांना ठाऊक आहे शेतकऱ्याच्या आयुष्यात काय संघर्ष सुरू आहे. राजकारणातली, समाजकारणातली अनेक मंडळी बसलीत, या प्रत्येकाला ठाऊक आहे समाजकारणात, राजकारणात काय संघर्ष सुरू आहे. आणि जेव्हा दडपशाहीच्या राजकारणाला झुगारून जेव्हा गळ्यातला भगवा एक माणूस फडकवतो, त्या आदरणीय संजय राऊत साहेब असतील, आणि सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये जेव्हा एका माणसानं जर गुडघे टेकले तर महाराष्ट्र झुकेल असं जेव्हा दिल्लीला वाटतं, आणि तो माणूस गुडघे टेकणार नाही तर ताठ मानेनं महाराष्ट्राच्या हितासाठी लढायला उभा राहतो, त्या आदरणीय पवार साहेबांच्या हातून आपण या पुस्तकाचं प्रकाशन केलं. हा अत्यंत विलक्षण योगायोग आहे आणि संघर्ष यात्रेची ही प्रेरणा महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक माता भगिनीला ही संघर्षासाठी योग्य मार्गदर्शन हे करत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.